मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर जे काही आत्ता मी कटिंगचे व्हिडिओ टाकत आहे नऊवारीच्या ह्याच्याबद्दल, तर त्याला रिप्लाय बऱ्यापैकी चांगला येत आहे. तर ते व्हिडिओ येतील सोमवार, बुधवार आणि शुक्रवार. आणि त्याचे काही तुमचे डाऊट असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, त्याचा परत मी व्हिडिओ करणार आहे. आठवड्यातून एका दिवस मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेन अगर रिप्लाय चांगला असेल. आणि शिलाईबद्दल तुम्ही जे काही असतील प्रश्न सगळे तिथे विचारू शकता, कुठलेही असू दे. म्हणजे विषय आता नऊवारीचं घेतले मी शाही मस्तानी, त्याबद्दल तुम्ही त्याचे प्रश्न विचारू शकता. किंवा नंतर समजा मी कुठल्या कपड्याबद्दल घेतलं त्याच्याबद्दल तुम्ही प्रश्न विचारू शकता, कारण खूप जणांचे प्रश्न असतात. मला वाटतं त्याच्यावर आपण घेतलं तर ते बरं पडेल, तुम्हालाही ते सोपं जाईल, मलाही ते इझी पडेल सांगताना. व्हिडिओ दरम्यान सांगितलं तरी बरेच जण स्किप करत असतील व्हिडिओ, त्यामुळं ते पूर्ण माहिती पडत नाही. किंवा तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं मी परफेक्ट उत्तर देते की नाही हेही माझ्या लक्षात येत नाही. पण कटिंगच्या व्हिडिओला असाच रिप्लाय द्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे मी जे काही मेहनत करते त्याला रिप्लाय थोडा तरी असायला हवा. असं म्हणत नाही आहे की खूप खूप जणांनी पाहावं, पण ज्यांनी कोणी पाहावं ते मनापासून पाहावं ते आणि शिकण्याचा प्रयत्न करावं. प्रॅक्टिस खूप जरुरी आहे, घाई बिलकुल करू नका. एकदा व्हिडिओ पाहिल्यानंतर पटकन लक्षात येईल असं होणार नाही, तुम्हाला परत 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 ते व्हिडिओ बघावं लागेल आणि प्रॅक्टिस करावं लागेल. शक्यतो जितकं तुम्ही प्रॅक्टिस करतील तितकं तुम्हाला इझी जाईल. आणि समजा व्हिडिओ कळत नसेल तर एक दोनदा ऐका, परत बघा, असं करा. घाई करू नका. घाई करायला गेलं तर बिलकुल हे होणार नाही की पटकन असं पाहिलं म्हणजे ऐकलं पाहिलं की लगेच जमेल, शक्य नाही आहे. कारण खूप दिवसाची त्याला मेहनत असते, स्टेप बाय स्टेप समजून घ्यावं लागतं तरच त्या गोष्टी इझिली जमतात. तर बघूया लाईव्हला किती जणांचा रिप्लाय येतो. तुमची अगर इच्छा असेल की शिलाईबद्दलचे प्रश्न उत्तर मी त्याच्यात द्यावं तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तर चालेल, लक्ष द्या, व्हिडिओ पूर्ण पाहत जा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जे शिकत असतील, म्हणजे त्यांच्यापर्यंत पोहोचलं की त्यांना ते बऱ्यापैकी गोष्टी इझी जातील, म्हणजे शिलाईचे जे कोणी करत असेल ते. तर काही तुमचे प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की विचारा.